तिवसा विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार राजेशभाऊ वानखडे यांची दमदार एन्ट्री होताच प्रथमच अधिकारी वर्गासोबत आढावा बैठक घेण्यात आली. नवनिर्वाचित आमदार राजेशभाऊ वानखडे यांनी आमदारपदाची शपथ ग्रहण केल्यावर प्रथमच गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी तिवसा तालुक्यातील विविध शासकीय अधिकारी प्रमुखांची बैठक आयोजन करण्यात आली होती. आमदार राजेशभाऊ वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली व निदर्शित केल्याप्रमाणे प्रशासकीय भवनातील सभागृहात घेण्यात आली. तिवसा तालुक्यातील सर्व शासकीय विभागातील विभाग प्रमुख यांची आढावा बैठक तिवसा तहसीलदार माननीय मयूर कडसे व इतर शासकीय अधिकारी उपस्थित होते.
साहेबही सुद्धा म्हणून कसाले प्रश्न आमच्यासाठी आणून ठेवले काय 5 वर्षापासून, त्याबद्दल मी आमदार साहेबांची माफी मागतो.
जनसमर्थन न्यूज, तिवसा.
मी सतत 2 वर्षापासून जसं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हटलं, गावा विश्वाचा नकाशा, गावाहून देशाची परीक्षा, गावाची भंगता येई अवदशा देशा. आज सर्व सुधारणेच्या सर्व जे उत्तर देऊ देऊ BDO साहेब, आज तहसीलदार साहेब सुद्धा थकलेले आहे. पण माझा आता थोडंसं ठाणेदार साहेबांना माझी एक विनंती आहे. मी 2 वर्षाच्या आधीपासून दारूबंदीसाठी सतत राबत आहे. 10 ते 15 जर आम्ही अमरावतीला SP ऑफिसमध्ये गेलो आहे, गृह मंत्रालयापर्यंत सुद्धा तक्रार केली आहे. वरखेडमध्ये दारूचा अत्यंत महापूर आहे. वारंवार याच्या आधी ते एक साहेब होते इथं, त्यांना आम्ही भेटायला गेलो, त्या साहेबांना आमचंच मार्गदर्शन केलं का मी 2 महिन्यापासून दौऱ्यावर आहे, मी माझ्या घरी पत्नीला सुद्धा भेटू शकत नाही, की मी काय काय करू. म्हणजे ही आज कंडिशन आहे. मी आमच्या जो गृह मंत्रालयाचं सुद्धा पोस्ट आहे, गृह मंत्रालयाला या पोलीस स्टेशननं निरंकाचं सर्टिफिकेट पाठवलं आहे. निरंक आज वरखेडमध्ये इतका दारूचा महापूर आहे आणि सर्व समस्येचं मूळ ही दारू आहे. आज लोकांचे घरकुल जे मंजूर झाले, घरकुल जे पेंडिंग पडले, दारूमुळेच पडलेले आहे. ह्या सर्व बाबीवर माझं असं म्हणणं आहे, BDO साहेब उत्तर देऊ थकले, तहसीलदार साहेब उत्तर देऊ थकले, तर ठाणेदार साहेबांना माझी विनंती आहे का तुम्ही या बाबतीत वरखेडमध्ये काय करू शकताय, बस एवढं एक सांगणे.
धन्यवाद.
आणि सर, तुम्ही जे इथे जे तिवसा विधान मतदारसंघ जे आहे याच्यासाठी, या विकासासाठी तुमचं काय कल्पना राहील आणि तुम्ही काय करणार आहे त्याबद्दल तुम्ही काहीतरी सांगा.
विकासाच्याच नावावर मी मतं मागितले आणि लोकांनी मला दिले. गेल्या 15 वर्षात विकास झाला नाही हे जे मी म्हणत होतो हे जनतेने मान्य केलं आणि त्यांनी मला मतदान केलं. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी जे जे करता येईल, अजून इथे मूलभूत सुविधाच गावामध्ये नाही आहे. हा संपूर्ण ग्रामीण मतदारसंघ आहे. अजून रोड, नाल्या, लाईट यातच आहे. तर या सगळ्या मूलभूत सुविधेकडे लक्ष देऊन आपल्या विभागात काय करता येईल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातील हे महाराष्ट्रातलं सरकार आहे. हे विकासाच्या राजकारण करणारं सरकार आहे आणि या पुढच्या काळात जास्तीत जास्त मतदारसंघाचा विकास करण्यासाठी जेवढा निधी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करू.
आणि सर, इथलं जर डेपो आहे, डेपोमधली जागा कमसे कम सर इथे 15 एकर किंवा 20 एकर अशी पडलेली आहे, तर त्या तुम्ही त्या डेपोसाठी काही कराल?
मी जरा बघितलं नाही काय ते काय विषय आहे, तर ती जागा कोणाची आहे, कशासाठी घेतलेली आहे, बघून मी तुम्हाला सांगू शकतो.
आणि सर, इथलं जे हॉस्पिटल आहे इथे कोणत्याही प्रकारची अशी जे एकदम ॲक्सिडेंट
हॉस्पिटलसाठी इथं स्टाफ अवेलेबल नाही चांगला, तिथं रुग्णांची सोय होत नाही. आताच आढावा बैठकमध्ये त्याविषयी हे झाला, तर स्टाफ जास्तीत जास्त कसा भरता येईल यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू.
आणि एक शेवटला प्रश्न सर, इथली जी MIDC आहे, इथली MIDC बंद पडलेली आहे कितीतरी वर्षापासून आणि ते MIDC चालू करण्यासाठी तुमचं काही सहकार्य?
बिलकुल, कारण MIDC जर तालुक्यात झाली नाही तर रोजगाराच्या संधी मुलां जर फॅक्टऱ्याच आल्या नाही किंवा फॅक्टरी कोणती उभी झाली नाही तर नवीन विद्यार्थी लोक युवकांसाठी रोजगाराची संधी कशी उपलब्ध होईल, त्यासाठी प्रयत्न जरूर करेल.
Thank you.